आणि आज देशामध्ये पंच्याहत्तर वर्षाच्या स्वातंत्र्यानंतर माननीय मोदी साहेबांच्या सरकारने, गृहमंत्री अमित शहाजींनी देशातले जे काही क्रिमिनल कायदे आहेत ते कायदे बदलले आहेत. हे सगळे कायदे शंभर वर्षापूर्वी इंग्रजांनी तयार केलेले कायदे होते. त्या कायद्याचा हेतू हा सेवेचा हेतू नव्हता, तो कायदा सुव्यवस्थेचा हेतू नव्हता. भारतीयांवर राज्य कसं करता येईल, भारतीयांचं दमन कसं करता येईल, त्यांचा जो काही उद्रेक आहे तो कसा आपल्याला दाबता येईल याकरता तयार केलेले कायदे होते. भारतीयांना शिक्षा कशी देता येईल याकरता तयार केलेले कायदे होते. तेच कायदे आपण आतापर्यंत चालवत होतो. पंच्याहत्तर वर्षानंतर या ठिकाणी तेव्हाचा I P C असेल, सीआरपीसी असेल, हे सगळे कायदे आता बदलले आहेत आणि यातनं निश्चितपणे आता नागरिकांची सुरक्षा संहिता आपण त्या ठिकाणी तयार केलेली आहे. पोलीस हे लोकांना दाबण्याकरता नाही आहेत, तर पोलीस हे खऱ्या अर्थानं लोकांची, जनतेची सेवा करण्याकरता आहेत. अशा प्रकारच्या मानसिकतेतनं हे कायदे तयार झाले आहेत. आणि या कायद्यांनी महत्वाचं काय केलंय, तर या कायद्यांनी या सगळ्या क्रिमिनल जस्टिस सिस्टीमला देखील आणि आपल्या एकूण तपास व्यवस्थेला गती देण्याचं काम केलंय. क्रिमिनल जस्टिस सिस्टीममध्ये सगळ्यात मोठी अडचण जर काही होती तर एखाद्याच्या विरोधात जर एखादा क्राईम झाला तर क्राईम करणाऱ्याला जी काही त्या ठिकाणी सजा मिळत होती ती हा व्यक्ती मेल्यानंतर मिळत होती, हा म्हातारा झाल्यानंतर मिळत होती, आरोपी मेल्यानंतर होत होती, वीस वीस वर्ष खटले चालायचे. आता ती परिस्थिती नाहीये. याच्यामध्ये अत्यंत वेगाने खटले चालतील आणि पोलिसांनाही आपल्याला माहिती आहे की पूर्वीच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात जे त्या ठिकाणी गवाह असायचे ते विटनेस होस्टाईल व्हायचे. आता सगळ्यात जास्त भर हा या ठिकाणी जे काही फॉरेन्सिक एव्हिडन्स आहे, जो डिजिटल एव्हिडन्स आहे, जो टेक्निकल एव्हिडन्स आहे, अशा सगळ्या एव्हिडन्सवर, म्हणजे जो एव्हिडन्स होस्टाईल होऊ शकत नाही अशा एव्हिडन्सवर आधारित आता आपण आपली सिस्टीम उभी केलेली आहे. त्यामुळे एखाद्या व्यक्तीला न्याय मिळण्याकरता त्या ठिकाणी फार काळ वाट पाहावी लागणार नाही. आणि यासोबत आपण आता त्याचा पहिला प्रयोग हा नवी मुंबई आणि नागपूरमध्ये सुरू केलेला आहे की ज्याच्यामध्ये पूर्वीच्या काळामध्ये जो काही त्या ठिकाणी पुरावा असायचा त्या पुराव्याचं टॅम्परिंग करणं हे सोपं असायचं. आता पुराव्याचं टॅम्परिंग करता येणार नाही. अशा प्रकारचं जवळपास ज्या प्रकारची ब्लॉकचेन असते त्या प्रकारच्या पद्धतीनं पुराव्यांचं मॅनेजमेंट करायचं आणि तशा प्रकारचे पुरावे तयार करायचे, अशा प्रकारची सिस्टीम आपण सुरू केलेली आहे.